नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी पुण्यतिथी आणि हा पारायण करण्याचा सुवर्ण काळ आहे. तुमच्या इच्छा पूर्ण करण्याचा, पूर्ण होण्याचा हा सुवर्ण काळ आहे. तर मित्रांनो, या दिवसामध्ये काही दिवसच बाकी आहेत आता स्वामींची पुण्यतिथी येण्यासाठी. तर तुम्ही या दिवसांमध्ये पारायण करू शकतात. तुमच्या इच्छा पूर्ण होतील, तुमच्या मनोकामना पूर्ण होतील, जे मनात आहे ते तुम्हाला मिळेल. आता तुम्ही पुण्यतिथी येण्याच्या आधी हे पारायण करू शकतात किंवा पुण्यतिथीच्या दिवसापासून पारायण तुम्ही सुरू करू शकतात. आता हे तुमच्यावर आहे. तुम्हाला आधी हे पारायण करायचं आहे आणि शेवट पुण्यतिथीच्या दिवशी करायचं आहे की पुण्यतिथीपासून हे सुरू करायचं आहे आणि मग सात दिवसानंतर त्याची समाप्ती करायची आहे, हे तुमच्यावर आहे. आता तुम्ही कोणते पारायण करू शकता? तसे पारायण तर भरपूर आहेत, पण स्वामींचे श्री गुरुचरित्र आहे, नंतर स्वामी चरित्र आहे. गुरुचरित्राचे नियम खूप कठीण आहेत. नियम ज्या भक्तांकडून, ज्या सेवेकऱ्यांकडून पालन होणार नाही त्या सेवेकऱ्यांनी गुरुचरित्र नाही करावे. कारण नियमांचे पालन जर होत नसेल तर मग त्या ते करून, ते अपमान करून काही होणार नाही. मग तुम्ही स्वामी चरित्र करा, कारण स्वामी चरित्राचे कोणतेही नियम नाही. तुम्हाला फक्त रोज तीन अध्याय वाचायचे आहेत. असे सात दिवसात एकवीस अध्याय तुमचे पूर्ण होतील. आणि जर तुम्ही नियमांचे पालन करणार आहात, सर्व काटेकोर पद्धतीने पारायण पूर्ण करणार आहात, तर मग तुम्ही गुरुचरित्रच करावे, ही नम्र विनंती. गुरुचरित्र केल्याने भरपूर लाभ होतात, घरादाराला सुख समृद्धी लाभते, लक्ष्मीचा वास होतो, स्वामी प्रसन्न होतात. परंतु नियमांचे पालन करणे गरजेचे असते. तर नक्की मित्रांनो, तुम्ही पारायण सुरू करा. आता भरपूर लोकांचा प्रश्न असतो की पारायण कोणत्या दिवसापासून सुरू करावे, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. तर मित्रांनो, पारायण सुरू करण्याचा कोणताही दिवस नाही. तसा तर दिवस असतो की शुक्रवारी सुरू करावे, परंतु जेव्हा असे सुवर्ण काळ येतात, स्वामी जयंती येते किंवा स्वामी पुण्यतिथी येते किंवा दत्त जयंती येते, अशा वेळेस आपण पारायण कोणत्याही दिवसापासून सुरू करू शकतो आणि कोणत्याही दिवशी समाप्ती करू शकतो. किंवा जो सुवर्ण काळाचा दिवस असतो, पुण्यतिथी, जयंती किंवा दत्त जयंती, त्या दिवशी आपण समाप्ती करू शकतो किंवा सुरू करू शकतो. तर आता पुण्यतिथी आहे म्हणून तुम्ही त्याचे नियोजन करावे आणि मग ते पारायण तुम्ही कोणत्याही दिवसापासून, उद्यापासून सुरू केले, परवापासून सुरू केले तरी चालेल, किंवा पुण्यतिथीच्या दिवसापासून आहे त्या दिवसापासून सुरू केले तरी चालेल, हे तुमच्यावर आहे. शुक्रवार, गुरुवार हे बघायचं नसतं, फक्त हे बघा की तुम्हाला समाप्ती कोणत्या दिवशी करता येईल किंवा सुरुवात तुम्हाला कोणत्या दिवशी करता येईल ते तुम्ही बघा. तर तुम्ही नक्की मित्रांनो, स्वामींच्या या पुण्यतिथी महोत्सव येत आहे, हा सुवर्ण काळ आहे, या दरम्यान तुम्ही पारायण नक्की करा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.